नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले M H job alert या यूट्यूब चॅनलमध्ये. जर मित्रांनो आपण चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, आज आपण एक नवीन अपडेट घेऊन आलो आहोत. नवीन अपडेट म्हणजे मित्रांनो, सात तारखेची अपडेट आलेली आहे आपल्या एम एस एफ ऑफिसकडून. तर यामध्ये मित्रांनो, बॅच क्रमांक पासष्ट, चौसष्ट व राहिलेले काही जे आपले जुने सुरक्षा रक्षक होते त्यांनासुद्धा या ठिकाणी कर्तव्य दिलेलं आहे. तर मित्रांनो, कर्तव्य म्हणजे त्यांना पॉईंटच्या ठिकाणी जाण्याचे आदेश दिलेले आहे. जर तुम्ही ती लिस्ट बघितली नसाल तर मी तुम्हाला ती लिस्ट या ठिकाणी दाखवतो व लवकरात लवकर त्या ठिकाणी हजर व्हा. तर चला बघूया मित्रांनो ती लिस्ट. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर तुम्ही स्क्रीनवर बघू शकता मित्रांनो, महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ, महाराष्ट्र शासनाचे वैधानिक महामंडळ. आणि या ठिकाणी मित्रांनो तुम्ही दिनांकसुद्धा बघू शकता, सात अकरा दोन हजार चोवीसचा हा आदेश आलेला आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, बॅच क्रमांक सत्तावन्न, एकोणसाठ, साठ, एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट आणि बॅच क्रमांक बॅच क्रमांक इथे बघू शकता मित्रांनो पासष्टचे सुद्धा सुरक्षा रक्षक यामध्ये आहे, जे आताच नेमके ट्रेनिंग करून आले होते. त्या सर्वांनाही सर्वांना म्हणजे मित्रांनो सात तारखेला त्यांना बोलवलं होतं. तर मित्रांनो सात तारखेला पासष्ट क्रमांक बॅचच्या एक ते अंक क्रमांक एक ते दोनशेपर्यंतच्या आपल्या सुरक्षा रक्षकांना या ठिकाणी बोलवलं होतं व त्यांना या ठिकाणी सर्वांना कर्तव्य दिलं आहे. त्याच्यामध्ये काही सिक्युरिटी गार्ड व काही आर्म गार्डसुद्धा आहे मित्रांनो. तुम्ही इथे बघू शकता आर्म गार्ड आणि सिक्युरिटी गार्ड. याच्यामध्ये सुरक्षा रक्षक व हत्यारे सुरक्षा रक्षक असे कर्तव्य देण्यात आले आहे. आणि जे आपले जुने सुरक्षा रक्षक होते त्यांचे काही कारणास्तव बदली झाली असेल किंवा ऑफिसकडनं बदली झाली असेल किंवा त्यांनी विनंती बदली केली असेल, काही सुरक्षा रक्षकांना त्यांच्या जागी टाकले व काही सुरक्षा रक्षकांना ज्या ठिकाणी आवश्यकता होती अशा आस्थापनेसुद्धा टाकलेलं आहे. तर मित्रांनो लवकरात लवकर आपल्या दिलेल्या कर्तव्य ठिक कर्तव्याच्या ठिकाणी हजर व्हा, जेणेकरून जेणेकरून आपल्या ड्युटीला काही प्रॉब्लेम येणार नाही. तर तुम्ही लिस्ट बघू शकता मित्रांनो, ही लिस्ट आपल्या M S F M S S C म्हणजे मित्रांनो एम एस एफ तुम्ही जर का ऑनलाईन गुगलला एम एस एफसुद्धा टाकलं तर त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला ते भेटून जाईल. आपल्या ऑफिसची वेबसाईट आहे, त्याच्यावरसुद्धा हे सर्व उपलब्ध आहे. तर हीच होती मित्रांनो आजची अपडेट. अशाच नवीन नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच नवीन नवीन माहितीसाठी, तोपर्यंत काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.